शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या प्रश्नावर सोलापुरातही प्रहार जनशक्ती पक्ष आक्रमक झालाय. भारतीय जनता पार्टीचे शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या मेकॅनिक चौकातील कार्यालयासमोर मशाल आंदोलन करत सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे.
भाजप आमदारांच्या कार्यालयाबाहेर मशाल आंदोलन करत सरकारविरोधात निदर्शने करण्यात आली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या प्रश्नावर प्रहार जनशक्ती पक्ष आक्रमक झाला असून भारतीय जनता पार्टीचे शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या मेकॅनिक चौकातील कार्यालयासमोर मशाल आंदोलन करत सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. महायुती सरकारने शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करून सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले. गेल्या 6 महिन्यात राज्यातील 6000 शेतकऱ्यांनी कर्जामुळे आत्महत्या केली आहे. सरकार कर्जमाफीचे आश्वासन देऊन शेतकऱ्यांना गाजर दाखवत आहे. येणाऱ्या काळात सरकारने शेतकऱ्यांचे कर्ज माफ न केल्यास प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला.
नमस्कार, मी खालिद मनियार, प्रहार जनशक्ती पक्ष शहर कार्याध्यक्ष सोलापूर. जसं पाहिलं की आमदार बच्चू कडू आमच्या पक्षप्रमुखांनी आदेश दिला होता की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मशाल पेटून आंदोलन करू. जे झोपेची सोंग घेणारी जे सरकार आहे त्याला जागा करण्यासाठी मशाल घेऊन आम्ही आंदोलन करत आहात. आता आम्ही जर बघितलं आपल्या महाराष्ट्रामध्ये गेल्या दर महिन्याला 6000 शेतकरी आत्महत्या करतात. जेव्हा शेतकरी सत्ता देण्याच्या अगोदर बीजेपी सरकारने सांगितले आम्ही शेतकऱ्याचा उतारा कोरा करू, कर्जमाफी करू, जर असं काही झालं नाही. एकीकडे दादा, एकीकडे भाऊ, एकीकडे असे तिन्ही सरकार, तीन ठिकाणी सरकार असल्यामुळे काम बिघडलं झालं आहे. फक्त या सरकारला औरंगजेब याच्यामध्ये, वाघ्या कुत्र्या याच्यामध्ये उलझलं आहे. शेतकऱ्याकडे कोणी लक्ष देण्याला तयार नाही. या आम्ही आज मशाल घेऊन आंदोलन करत आहे.